मित्रांनो, मी आलेलो आहे भंडारा जिल्ह्याच्या वेबसाईटवर, म्हणजेच डिस्ट्रिक्ट कोर्ट भंडारा. तर या ठिकाणी District Court Bhandara recruitment process 2023 for the post of stenographer grade 3 final result of English and Marathi shorthand. तुम्हाला माहीतच झालं असेल की फायनल रिझल्ट या ठिकाणी लागलेला आहे. कशाचा? इंग्लिश आणि मराठी शॉर्ट हँड टेस्ट, आणि रिझल्ट देखील अचंबित अमेझिंग लागलेला आहे. तर ते आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिझल्ट लागलेला आहे इंग्लिश आणि मराठी. तर या ठिकाणी एकच गोष्ट दिसत आहे आपल्याला, fail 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 fail. Marathi असो वा इंग्लिश असो, सगळीकडे या ठिकाणी आपल्याला फेलच फेल फेलच फेल दिसत आहे का? खरंच पहा, विश्वास बसत नाही, कारण जेवढे कॅन्डिडेट्स आहेत 42ला 42 सर्वच कॅन्डिडेट या ठिकाणी फेल झालेले आहेत, एक सुद्धा पास झालेलं नाही. हे कसं काय झालं मित्रांनो? मित्रांनो, आपण तुम्हाला या आपल्या चॅनलवर तुम्हाला स्ट्रिक्टली सांगत असतो की मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीला तुम्ही साधारण घेत जाऊ नका, कारण या ठिकाणी थेरीमध्ये जरी तुम्हाला मार्क कमी असले तरी टायपिंग हा एक सगळ्यात टर्निंग पॉईंट आणि महत्त्वाचा आहे आणि यावरच तुमचं रिझल्ट अवलंबून आहे. कनिष्ठ लिपिक यांना सांगत आहे मी. तर त्याचं चांगलंच उदाहरण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही स्टेनोग्राफर यांचा रिझल्ट लागलेला आहे त्यामध्ये सर्वचला सर्वच विद्यार्थी या ठिकाणी फेल झालेले आहेत, कारण यांनी तेवढं त्या ठिकाणी मनावर न घेता त्याची प्रॅक्टिस केलेली नाही आणि त्याचा परिणाम सर्वच विद्यार्थी या ठिकाणी फेल झालेले आहेत. यामधून जे काही कनिष्ठ लिपिक पदाची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर गायडन्स करतो त्याच पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे, तरच तुम्ही या ठिकाणी पास होऊ शकता, अन्यथा अशा प्रकारे व्हायला काही वेळ लागणार नाही. कारण थेरीला जरी तुम्हाला आउट ऑफ जरी मार्क असतील तरी महत्त्वाचा टर्निंग पॉईंट तुमचा हा टायपिंगचा असणार आहे, त्याच्यामुळे टायपिंगची चांगली तुम्हाला तयारी करायची आहे. तर तुम्हाला टायपिंग करण्यासाठी तेच गोष्टी आवश्यक आहेत की ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये पास करू शकता. तर त्यासाठी आपण मराठी आणि इंग्रजीचे न्यायालय बेसिकच पॅसेज आपण तयार केलेले आहेत आणि 10 मिनिटांमध्ये किती ओळी आपल्याला आवश्यक आहेत त्याच प्रमाणामध्ये इंग्लिश असो वा मराठी असो त्याचे पॅसेज जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपण तयार केलेले आहेत. तुम्हाला जर ते पॅसेज घ्यायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या वेबसाईटला जाऊन बाय करू शकता. तसेच फास्ट अपडेट घेण्यासाठी टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही देखील त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तसेच येणारी जी काही भरती आहे, कोणती भरती आहे, ती आहे नागपूर बेंच क्लर्क भरती, त्यासाठी तुम्हाला देखील पॅसेज उपयुक्त होणार आहेत. त्याचं देखील लवकरात लवकर अपडेट येईल. कशाचं तर शॉर्ट लिस्टचं. तर जास्तीत जास्त तुम्ही तयारी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तयारीमध्ये राहा आणि अशाच प्रकारचे अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.